2022ला इचलकरंजीला सुळकूड पाणी आम्हाला मंजूर झालेलं, त्या सुळकूड पाण्याचं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात राजकारण घुसलंय. तीही पाण्याची योजना अजूनही त्या ठिकाणी सुरुवात झाली नाही आहे. तिथल्या असणाऱ्या दूधगंगेतल्या सुळकूड गावातल्या लोकांचा त्या पिण्याच्या पाण्याला योजना त्या ठिकाणी विरोध आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आहेत, मी त्यांना विनंती केलेली की त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी बैठक त्या ठिकाणी लावून घ्यावी आणि आम्हाला इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न आम्हाला त्या ठिकाणी सोडवावा. साधारण 2053 पर्यंत आम्हाला 90 MLD पाणी आम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. माझी दोन विनंती आहे की अध्यक्ष महोदय, सुळकूड पाणीबद्दल मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी बैठक लावावी आणि हे आमचं जे प्रलंबित पाईपलाईन जी आहे अजून जी काही अस्तित्वात झाली नाही ती त्या ठिकाणी कंप्लीट कधी होईल अशी माझी या ठिकाणी मागणी आहे अध्यक्ष महोदय. की एक तर सुळकूड पाणी जे आम्हाला मंजूर झालेलं पाण्याचं स्कीम जी आहे तिथं फार मोठ्या प्रमाणात विरोध इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्यासंदर्भात त्या ठिकाणी होतोय आणि ते त्याच्यामध्ये शासन दरबारी जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या त्यांच्या मध्यस्थीनं जी बैठक होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी कुठलाही मार्ग त्या ठिकाणी होणार नाही अशा पद्धतीचं चित्र त्या ठिकाणी निर्माण झालंय. माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे साहेब, आपण लगेच पुढच्या आठवड्यात त्याची बैठक त्या ठिकाणी लावावी आणि या जो ही पाण्याची योजना आहे त्याला 4 वेळा एक्सटेन्शन दिलंय तरीही अजून त्या ठिकाणी एक्सटेन्शन देऊन सुद्धा त्याचं काम पूर्ण होत नाही आहे. किती वेळा त्याला त्या ठिकाणी एक्सटेन्शन देणार आहे हाच माझा प्रश्न आहे. आणि त्याला काळ्या ब्लॅकलिस्टमध्ये घालावं मंत्री महोदय साहेब, त्याशिवाय ह्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत मार्ग निघणार नाही असं या ठिकाणी चित्र निर्माण झालं.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केली आहे, मी आणि माननीय उपमुख्यमंत्री नगरविकास या संदर्भातली बैठक सभागृहाचं अधिवेशन संपायच्या आधी घेऊ.
ठीक आहे.